लाडक्या बहिणींनी एकवीसशे रुपये देण्यावरून महायुतीमधील मंत्र्यांचा यू टर्न, एकवीसशे रुपये देऊ असं म्हटलंच नाही. राज्यातील महायुती सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चांगलीच यशस्वी ठरली आहे. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत लाडक्या बहिणींची पंधराशे रुपयांची असलेली रक्कम वाढवण्याची घोषणा केली आहे आणि ही रक्कम एकवीसशे रुपये करणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर राज्यातील सर्वच लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. पंधराशे रुपयांमध्ये सर्व लाडक्या बहिणी खुश आहेत, एकवीसशे रुपये देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. जळगावमध्ये माध्यमांसोबत बोलताना मंत्री नरहरी झिरवाळ म्हणाले, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं कोणी म्हटलेलं नाही. यापूर्वी विरोधक लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देखील देणार नाहीत असा दावा करत होते. मात्र पंधराशे रुपये दिल्यानंतर विरोधकांनी आता एकवीसशे रुपयांवर जोर धरला आहे. मला वाटतं पंधराशे रुपये ही रक्कम देखील परिपूर्ण आहे. महिला पंधराशे रुपये मिळाल्यानंतरही खुश आहेत आणि नवीन लोकांना मंत्रिमंडळात संधी देण्याबाबत नरहरी झिरवाळ यांनी म्हटलं आहे की माजी मंत्री अनिल पाटील, माजी मंत्री छगन भुजबळ यांची देखील मंत्रिमंडळात वर्णी लागावी अशी आमची इच्छा आहे. अजितदादा यावर निर्णय घेतील. मंत्रिमंडळात नवीन लोकांना संधी देण्याबाबत त्यांचं चांगलं धोरण आहे. दोन नंबरचा व्यवसाय केला तर टायरमध्ये गेलाच म्हणून समजा असं ajitpawar यांनी म्हटलं होतं. त्यावर झिरवाळ म्हणाले आहेत, दोन नंबरचा व्यवसाय केला आणि इतरांवर परिणाम होतो, त्यामुळे कदाचित या संदर्भात ajitpawar बोलले असतील. या संदर्भात मी ऐकलेलं नाही, मात्र चर्चा आहे. ajitpawar आणि शरद पवार एकत्र येणार असल्याच्या बातम्या सुरू आहेत. याबद्दल आम्हाला बातम्यांमधून माहिती मिळते आहे.
महाराष्ट्र ज्या गतीनं पुढं चाललाय ती अजून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला ह्या आजपर्यंतचे ज्या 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 विभूती आहेत त्यांनी जशा पद्धतीने सहकार्य केले तसेच आजच्या काळात पाणी असेल, जल जवाहर किंवा जे विकासाच्या दृष्टीनं जडणघडणीला महत्त्वाचे आहेत त्यांना सगळ्यांना आयुर्आरोग्य मिळो अशा पद्धतीचं साकडं राहणार आहे.
अडीच वर्षाच्या
लाडक्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नाराज आहेत, त्यांना एकवीसशे जागी पंधराशेच मिळतात, तेही वेळेवर मिळत नाही.
लाडक्या बहिणी नाराज हे आपणच सांगत असतो किंवा विरोधक सांगत असतात. बाकी लाडक्या बहिणी खुश आहेत हे एका बाजूनी एका बाजूनी नाही तर सर्व बाजूनी लाडक्या बहिणी खुश आहेत.
पण सरकार सरकार बसण्याच्या आधी एकवीसशे रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र
दादा अडीच वर्ष
एकवी एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही, हे द्यावेत.
मिळताना आता पंधराशेच मिळतात आहे.
आधी तर विरोधकांनी हे पंधराशे देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं. नंतर काय तर एकवीसशे देणार आहेत, पंधराशेच दिले नाही ते एकवीसशे कसे, पण पंधराशे दिल्यावर बाकी एकवीसशेवर जास्त जोर धरला, तर तसा काही प्रकार नाही आहे.
आपलं मत किती आहे, पंधराशे का एकवीसशे महिलांना?
नाही, पंधराशे सुद्धा परिपूर्ण आहेत.
कारण ज्या पद्धतीनं आता पंधराशेवर महिला खुश आहेत, महिला म्हणजे ज्या वयोवृद्ध काही महिला त्याच्यातून सुटून गेल्या होत्या त्यांनाही त्याचा लाभ मिळाला आहे. अगदी मुलं बाळं किंवा नातवंड काहींना असतील त्यांना दोन रुपये देण्याचा स्वतःचा अधिकार त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काचे पैसे द्यायचं त्यांना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.